जळगावातील श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानाला लागून असलेल्या एका टेलरच्या दुकानाला आग लागल्याची घटना आज बुधवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास उघडकीस आली. आग रात्री बारा ते एकच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. प्रमोद सोनवणे यांच्या मालकीचे हाय चॉईस हे टेलर दुकान असून दुकानाला लागलेल्या आगीत कोट, पॅन्ट, शर्ट विक्रीसाठी ठेवलेले कापड आणि शिलाई मशीन जळून खाक झाले आहे. यात साधारण पाच ते सहा लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे बोलले जात आहे. घटनास्थळी अग्निशमन विभागातील जवान वाहनचालक देवीदास सुरवाडे, फायरमन रोहिदास चौधरी, भगवान पाटील, इक्बाल तडवी, संतोष तायडे यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.